गेली सतरा वर्ष या ठिकाणी भव्य दिव्य अशा स्वरूपात संपन्न होत आहे. उत्कर्ष नागरी सहकारी पतसंस्थेची
तो वाचता वाचता की ब्रेन डेड झालेला जर माणूस असला तर त्याचे अवयव उपयोगी पडतात, तो सृष्टी पाहू शकतो. तर माझ्या मनात विचार आला आणि मग मी माझ्या देहदानाचा अर्ज भरून टाकलेला आहे. बऱ्याचशा नातेवाईकांनी मला विरोध केला, पण मी त्यांना समजावून सांगितलं की काही नाही, अडचण नाही, माझा देह घेऊन जातील, दोन तासांनी पुन्हा आणून देतील. तर देहदान करायचा संकल्प मी केला.
आणि याचबरोबर अजून एक खेळाचे प्रशिक्षण लवकरच या ठिकाणी सुरू होणार आहे. किसनवीर महा.
एक्केचाळीस वाला नाही.